aadityathackeray यांना sheetalmhatre यांनी चॅलेंज दिलंय. aadityathackeray यांनी वॉर्ड ठरवावा, मी त्यांना त्यांची लायकी दाखवेन असं म्हणतायत sheetalmhatre. मी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरेन, आदित्य ठाकरेंनी देखील जिंकून दाखवावं असं आव्हान sheetalmhatre यांनी दिलंय.
कसं झालं की aadityathackeray यांना खरं तर लोकसभेला उभं राहायचं होतं, कल्याण डोंबिवलीला, तिकडनं ते पळाले. त्याच्यानंतर आमदारकीला त्यांनी असं सांगितलेलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर मी उभा राहीन, परंतु तिथूनही पळाले. स्वतः वरळीमधून फक्त 6,000 वगैरे अशा वोट्सने जिंकून आले, जिथे माननीय शिंदे साहेब 1.25 लाखच्या मार्जिनने जिंकून आले. आणि आता त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाचे जर डोहाळे लागले असतील तर त्यांनी मुंबईतला कुठलाही वॉर्ड निवडावा, त्यांच्यासमोर तुम्ही सांगाल तिथे त्या वॉर्डमध्ये उभं राहायला sheetalmhatre तयार आहे आणि तुम्हाला तुमची लायकी मुंबईत दाखवायला नक्कीच आम्ही तयार आहोत. तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, वॉर्ड तुम्ही निवडा, आम्ही तिथे येऊन तुम्हाला तुमची लायकी नक्कीच दाखवू.